हाय मित्रांनो, तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आम्ही तुम्हाला गिफ्ट दाखवतो बघा. आज आमचे रात्री मामा आणले होते आणि पहिले आम्ही मांडरला होतो आणि आता येऊन गेलो शाळेला. हे माझी आता मग
ही माझी कंपास आहे.
ही माझी कंपास आहे बघा, कोणते पण.
हो का, छान आहे रे.
ये पेन्सिल आहे.
हो का, कोणत्या शाळेत आहे तू आता?
ग्लोबल मध्ये आहे आता.
ग्लोबलला? हो. शाळा कधी सुरू झाली?
आता.
हो का, कधी उठला सकाळी?
मी रेडी आहे.
रेडी शाळा आपण.
ड्रेस छान आहे ना तुझ्या शाळेचा.
हाय गाईस, आमच्याकडे बॅग माहिती आणि ड्रेस आहे.
<laughs>
काय शिकवलं होतं मग तुला स्कूलमध्ये?
स्कूलमध्ये काय शिकवलं होतं काल?
तेव्हा
काल
काल
योगा करला होता, सगळं केलं होतं आम्ही शाळेत का.
काल योगा केला होता? हो का?
अजून काय शिकवलं होतं?
अजून ABCDFIG.
हो का?
आणि एलिफंट पण शिकवला होता.
हो का, एलिफंट पण शिकवला होता. हो.
हो चालले.
हो का?
आणि हे खेळताय, हे खाताय.
हो का?
कॅम्पिंग मध्ये गेले होते ना हे.
हो.
आणि हे पिकनिक करताय.
हो का? अरे यार, तुझ्या वयात.
आणि हा बघा दवाखाना, हॉस्पिटल.
हो रे, हॉस्पिटल. हा.
मला माहिती आहे हॉस्पिटल असतं ते. माझा बोट तुटला होता ना, प्रियंका मावशी पण हॉस्पिटलच बनली होती.
हो का? तेव्हापासून लक्षात आहे तुझ्या हॉस्पिटलला.
दोन माकड.
हो का?
बॅग दे तुझी.
आणि मामा अजय, आम्ही मांडरला गेलो होतो ना, त्या माकड बघलं होतं मी ना.
हो का?
तेव्हा
नर्सरीमध्ये का?
नाही, LKG. ते काय वरती गेले.
हम्म.
कोणती?
तर आमचा साई आता <clears throat> LKGमध्ये लेवल सेकंड. ठीक आहे. तर काल त्याला बुक्स वगैरे घेतलेले. तर याच्यामध्ये एवढे बुक्स आहेत, 2, 3, 4,
आणि कलर
कलर नंतर दाखव, बुक दाखव.
5, सहा, सात आणि हे काय, हे एक आहे आठ आणि ड्रॉइंग बुक आहे नऊ.
ड्रॉइंग बुक दे.
नऊ बुक्स आहेत.
खाली कार्ड.
एक नोटबुक आहे, त्याच्यानंतर कलर आहे, दोन कार्ड्स आहेत त्याचे आणि हे स्टिकर आहे मित्रांनो. शूज घालतोय साईदादा आमचा. व्यवस्थित.
त्या हातात काय आहे ते फेक.
ये ते काहीच नाही, ते फक्त बूट आहे त्यांचे बॉटलचे.
हं, व्यवस्थित डान्स नको करू. काय जात नाही पायात.
मम्मी काय
तिकडचं कसं काय घालून घेतलं? टाकमध्ये काय?
तिकडच्या
राईट, झाला आमचा साई रेडी.
आज मी बोल बाय. हाय गाईस,
हो, आला आमचा साई इकडून. बॅगेत काय बुक वगैरे ठेव ना आता.
नाही, बुक नाही घेऊन.
मला
बुक नाही घेऊन जायचे?
टीचर सांगितलंय.
अरे
वाजतो दोन्ही वाजता ये वॉटर बॅग ठेवायचे,
छान आहे, छान आहे. हो का, water bottle.
Water bottle.
Good morning मित्रांनो. तर आता साईची वेळ झालेली स्कूलमध्ये जायची.
20 मिनिटाला मी.
साई रेडी. तर हां, तर मित्रांनो कसं वाटलं साईला भेटून? आता साईचा स्कूलचा टाईम झालेला आहे, आता तू निघणार आहे. आता मी बोललो रात्री इकडं आलेलो, सॅटर्डे संडे जरा काम होतं आपलं इकडं.
आणि मामा आहे ना रात्री आले होते.
हो, तर आता उठलोय जस्ट, 7:30 7:45 झाले असतील.
आता मी ना बांग पाहतोय आणि तेल पण लावलं गेले.
हो का, हो का. तर म्हटलं दाखवू, त्याचे बुक्स वगैरे बघत होतो. म्हटलं चला, तो बोलला मला मामा ब्लॉगमध्ये घ्या. तर त्याचे बुक्स वगैरे बघितल्यानंतर तुम्हाला दाखवलं मी. तर आतापासून किती त्यांना म्हणजे मला चांगलं वाटलं, इंग्लिशमध्ये वर्ड्स तो बोलतोय हे ते सर्व काही. तर असं आहे स्कूलचं जीवन त्याचं. आता पुढे आपला पण अजून खर्च वाढणार आहे. आरव पण स्कूलमध्ये अजून नाही जाणार, पण आहे फ्युचरमध्ये अजून 2 वर्षानंतर.
पण तो मोठा बैल त्या जाईल माझ्यासोबत.
हो हो, तू घेऊन जाशील ना त्याला?
आणि मित्रांनो तो मोठा बैल ना त्या जाईल तो, मग नाही तर नाही जाईल तो, तो छोटा जे.
<laughs> हो, आता होतोय तो मोठा हळूहळू.
त्याच्याकडे घेतले खेळणे.
त्याच्याकडे काही नाही अजून, खेळत नाही ना तो खेळण्यांसोबत. तो आता ओरडतो, पलटी मारतो.
पण ते पॉपेट पण बघलं होतं आणि माझ्याकडे दोन पॉपेट आहे मित्रांनो.
हो का?
एक ते ऍपल वाला आणि ते एक फोन वाला.
हो.
फोन वाला पण सापडून गेले. मम्मीकडे दिली आहे मी बॅग. मला कंटाळा येतो आता, मी तयारी करली आहे, आता स्कूल जाईल, बाय.
भेटतो म्हणा स्कूलमधून आल्यानंतर, सांग.
भेटतो म्हणा स्कूल जायला असं.
स्कूलमधून आल्यावर भेटतो.
स्कूल वर आल्याला भेटतो.
हो, बाय म्हणा.
आल्यावर भेटतो.
आल्यावर भेटतो.
गेलाय मित्रांनो साई स्कूलमध्ये. छान वाटलं त्याला बघून. त्याला काही टेन्शन नाही आहे. सकाळी त्याच्या त्याच्या उठणार, तयारी तो स्वतः त्याच्या मम्मीला सांगणार, मम्मी माझी तयारी करून दे, शाळेचा वेळ होतोय बरं का. आणि यायला आपण होतो, मी तर लई कंटाळा करायचो उठायला. तर आता गेलाय तो, आल्यावरती परत भेटणं करून देतो तुम्हाला. आता माझे पण जे कामं आहेत ते करून घेतो लवकर लवकर, आंघोळ वगैरे करतो, मस्त फ्रेश होतो. आणि जर का तो येण्याच्या अगोदर मी इथून निघालो तर मग पॉसिबल नाही, पण परत रिटर्न येईल तेव्हा मी भेटणं करून देईल तुम्हाला. ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. गावी परत आलो आहे मित्रांनो, ब्लॉग काही शूट करणार नव्हतो. मी बोललो काय परत परत तुम्ही पण बोरिंग होणार ना की सारखं सारखं गावीच जातो आहे आणि तेच. पण आपला भाई भेटला भाचा, मी बोललो चला त्याच्यासोबत तुमचं बोलणं करून देऊ, नाही का. नाहीतर मी यायचो ना इथं तेव्हा तो मांडरला असायचा, म्हणजे माझ्या गावी असायचा, सुट्ट्या होत्या ना म्हणून. पण मी परत आता तो इथं आलेला आहे, ठीक आहे. तर भेटणं झालं म्हणून चला बोललो. तर मित्रांनो इथं बसलो आहे, पप्पा येत आहे. आपलं महावितरणचं मीटरचं काम झालेलं आहे फायनली. म्हणजे पोल लावायला लागला यार आपल्याला. तुम्हाला दाखवतो जागेवरती गेल्यानंतर तिथं पोल वगैरे कसं लावला. हे बघा, हे खड्डे करून झालेत, याच्यामध्ये बीम होतील ना. आणि तो बघा, तो इलेक्ट्रिक पोल दिसतोय ना माझ्या बोटासमोर, तो लावला यार आपण आता नवीन, कारण की इथे इलेक्ट्रिक पोल लावणं गरजेचं होतं मीटरसाठी, तो लावून घेतला. आणि विटा वगैरे आणून ठेवल्यात त्यांनी, इकडे रेती ठेवली. तर मित्रांनो आपलं इंजिनियरचं पण काम झालेलं आहे डन, ते काम करून झालेलं आहे. तर आता मी माझे सगळे काम संपले आहेत, त्याच्यानंतर मी आता संध्याकाळ झाली परत आलो आहे घरी.
आता आणि मामा पण आलाय परत संध्याकाळला आणि येऊन गेले. आता जेवण करायला गेला.
तर जेवण झालं आहे माझं आता, आत्ता 6:30 वाजलेत मित्रांनो. तर त्याच्यानंतर मी जेवण केलं आहे. आईने मस्त पुरणाची पोळी, रशी भात, भज्या, कुरडई हे बनवून पाठवलेलं होतं घरून. ते जेवण झालं आहे. आता सकाळपासून जेवलो नव्हतं, पोहा खाल्लेला होता.
आणि आजीने बनवलं होतं तुझ्या वर.
हो, आजीने बनवलं होतं.
चुल्यावरती बनवलेलं होतं असं म्हणणं आहे त्याच्यात. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा, पुढे काहीतरी सरप्राईज देणार आहे साई दादा ना. साई सरप्राईज आहे ना?
हा एक सरप्राईज असतं ते.
हो, तर तुम्ही कंटिन्यू करा. हो,
मित्रांनो, आज आम्ही रात्री मामाचे रूम बघायला गेलो होतो, मग उशीर होऊन गेला आम्हाला यायला.
म्हणून उशीर झाला ना, म्हणून आम्ही सरप्राईज नाही बनवलं.
हा, म्हणून आम्ही सरप्राईज नाही बनवलं.
तर आता आपण
आता आम्ही सरप्राईज बनवणार.
हो, तर आता सकाळ झाली, रात्री आम्ही लवकर झोपून गेलो होतो.
लवकर झोपलो आणि तिथं थोडा वेळ थांबलो आम्ही.
हो हो, तिथं रूम बघितला म्हणा.
तिथं मस्त रूम होता एकदम, वरती चढायचं होतं आणि इतकं भारी होतं ते, दोन धुवायचं, साठा पण होता तिथं.
हो हो का? तर रूम आवडला आहे मित्रांनो आपल्याला. बघू आता आज फायनल होईल. त्याच्यानंतर आता साई आणि मी बनवणार आहे तुमच्यासाठी. काय बनवणार आहे?
पिझ्झा.
हो, तर तुम्ही पण या खायला आणि बघा आम्ही कसं बनवतो, रेसिपी दाखवतो तुम्हाला पिझ्झाची.
हा, खरंच या, तुम्ही पण खाऊन घ्या.
हो <laughs> तर आता आम्ही बनवणार आहेत लवकर लवकर आणि त्यासाठी काय काय लागतं ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
तुम्ही मध्ये काय काय लागतं आम्ही तुम्हाला दाखवून देऊ, तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू करा.
नाही हो हो, आणि पिझ्झा कसा वाटेल ते पण सांगा. बघू आता कसा बनतो आमच्याकडे.
पिझ्झा पिझ्झा कसा वाटेल बघा, आता ते पण बघून येऊ आम्ही.
हो चालेल, पिझ्झा बनवायचा आम्ही स्टार्ट करतोय मित्रांनो आता.
आता आम्ही तारा पण आता पिझ्झा बनवतोय.
हो
आता तुम्ही पण खायला जा म्हणला का?
हो, आणि आता काय काय लागतं ते दाखवतो तुम्हाला पिझ्झासाठी. ठीक आहे,
बघा इतकं लागणार होतं.
हां, ते बघून एवढे वस्तू लागणार आहेत, बघून घेऊ आपण. पिझ्झा ब्रेड आहे आपल्याकडे, त्याच्यानंतर ओनियन आहे, त्याच्यानंतर टमॅटो आहे, त्याच्यानंतर शिमला मिरची आहे, मोनीज आहे, त्याच्यानंतर टोमॅटो केचप आहे, त्याच्यानंतर पिझ्झा पास्ता आहे, बटर घेतलेलं आहे.
कांदे मिरची.
ठीक आहे, त्याच्यानंतर आपण चीज घेतलेलं आहे. तर एवढ्या वस्तू लागणार आपल्याला. ठीक आहे, तर सगळं रेडी करून त्याच्यानंतर दाखवतो तुम्हाला कसं आहे काय आहे. हां, तर मित्रांनो गॅस स्टार्ट करून झालेला आहे आपला. त्याच्यात आपण आता ऑइल ॲड करणार आहे. ऑइल थोडंसंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, एक पळीला पण कमी घ्यायचं, कारण की आपल्याला फक्त फ्राय करायला आहे त्याच्यात. ठीक आहे, हे ऑइल आपण परत ठेवून देऊया. त्याला जरा गरम होतो ना, गरम होऊ द्या, तोपर्यंत याला आपण पिझ्झा रोलला बाहेर काढून घेऊया. पिझ्झा रोल तुम्हाला इझिली कुठेही भेटेल.
आम्ही मुंबईवरून आणलेला, थोडं होलसेलमध्ये भेटलं तिथे एका मित्राकडून. तर एक सध्याला एक बनवूया. ठीक आहे,
तव्यावर ठेव, तव्यावर.
व्यवस्थित पकड साई. तर मित्रांनो आपले आता हे फ्राय करून ऑलमोस्ट डन झालं, जास्त नाही फ्राय करायचे तर आपल्याला. आणि आता तोपर्यंत आपण आपल्या पिझ्झाचा जो रोल आहे, हो, एकच पाहिजे आता, त्याच्यावरती आपल्याला ठीक आहे, याच्यावरती तर मेयोनीज लावतोय आम्ही आता
तर मेयोनीज लावतोय आता आम्ही
बटरवरती, याच्यावर.
बटर वरती.
थांब थांब, लाव लाव लाव, दाब जोरात दाब.
बस झालं तुझं काम, आता मामाकडे दे बेटा.
बच्चन.
तर कांदे वगैरे फ्राय झालेत मित्रांनो, जास्त नाही केलेत आपण. पिझ्झा पास्ता लावून घ्यायचा.
पिझ्झा पाहिजे, पिझ्झा पाहिजे.
त्याच्यानंतर आपण लावतोय pizza pasta Sauce.
sauce.
Sauce नाही येत काय मी नाही लावे.
ठीक आहे, याला आपण असं मस्त फिरवून घ्यायचं.
काय काय बाप.
0.6. तर मित्रांनो हे बघा, हे आपल्याला चीज असं मस्तपैकी याला
हा पण याला
चीज जरा नरम झालं आहे मित्रांनो, फ्रीजमधून कधीपासून काढलं गेलं ते, तरी काही प्रॉब्लेम नाही.
मम्मी मामीकडे फ्रीज आहे.
ठीक, हे झालं, हे राहिलेला भाग हा आपण वरून टाकूया. ठीक आहे, याच्यावर आता आपल्याला हे बघा, हे जे आपण फ्राय करून ठेवलेलं ना ते त्याच्यावरती व्यवस्थितरीत्या त्याच्यावरती असं व्यवस्थितरीत्या हे करून घेऊया, म्हणजे आपल्याला टेस्ट व्यवस्थित येईल जरा. आपल्याला 2 पिझ्झा बनवायचे आहेत म्हणून मी एवढे कांदे आणि शिमला मिरची घेतली.
पण गाईस आता आम्ही पिझ्झा बनवतोय आणि हे पण वरती ठेवणार आहे वालं.
याला असं मस्तपैकी डिझाईनने ठेवून रचून टाकायचं, बघून घ्यायचं कमी जास्त कुठं आहे का. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटो होता, टोमॅटो पण
ठेवून द्यायचे.
ठेवून द्यायचं. आता बटरचा यूज कुठं होणार आहे ते पण बघा मित्रांनो, ते पण इम्पॉर्टंट आहे.
बटर.
हो, तर हे ठेवून झाल्यानंतर याच्यावरती परत आपल्याला
बटर.
चीज अशा प्रकारे,
मम्मी मी पण बिर्याणी काय, मम्मी मी पण बनवू का व्हिडिओ मामाच्या? ठीक आहे.
जसं तुम्ही शॉपवरती खातात ना तसंच बनणार हा पिझ्झा. असं नाही की घर पे अलग और शॉप में अलग, हेच गोष्टी यूज करतात ते मित्रांनो. फक्त एवढं त्यांची क्वांटिटी जास्त असते, म्हणजे प्रोडक्ट. आता आपला बटर बघितलं ना तुम्ही, हे चीज थोडंसं आपल्याला हार्ड गेलं त्याच्यावर हे करायला. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा आता रेडी झालेला आहे. याला आपल्याला शेकून घ्यायचं आहे. ठीक आहे.
तिथं नाही.
कुठे मग फोटो काढायचा मामाच्या पण.
तर याच्यावरती आता बघा मित्रांनो, आपल्याला बटर कुठं लागणार आहे आता ते बघा.
व्हिडिओ बनव. खाली कर.
मी इथं पिझ्झाला दाखवतो.
हे बटर आहे मित्रांनो. तर बटर आपल्याला कुठं लागणार ते बघून मित्रांनो, याला असं झाकून ठेवायचं आहे, हवा नाही लागणार असं भांडं ठेवायचं आहे आणि 7 ते 8 मिनटं ठेवायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, झाल्यानंतर दाखवतो.
सांभाळ.
तर याच्यावरती हे बटर खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. हे असं लावलं ना तर खाली तुमचा जो पिझ्झाचा बेस आहे ना तो चिपकणार नाही, समजलं ना. ते लोक काय करतात, पिझ्झा हे बटरच लावतात पिझ्झा बनवणारे खाली, आणि आपण काय करतो बटर लावतच नाही खाली, म्हणून तो आपला चिपकतो पिझ्झा आणि खालून पण त्याला स्वादिष्ट लागतो जेव्हा बेस साईड पण, नाही तर फक्त चिपकलेला सारखा लागणार ना, जळून जाणार तो.
जी बटर.
असं फिरवून घ्यायचं त्याला पिझ्झाच्या आकारनुसार त्याला थोडं पूर्णकडे. ठीक आहे. आता आपल्याला पिझ्झा ठेवायचा आहे त्याच्यावर, सिंपल.
हा हा, आता त्याच्यावर पिझ्झा ठेवू आपण.
ठीक आहे. त्याच्यानंतर अजून थोडंसं बटर घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि त्याला काय करायचं आहे, फक्त असं गोल गोल फिरवत जायचं हे बघा, म्हणजे आजूबाजूने पण तो मोकळा होणार. बस.
ठीक आहे, आता याला स्लो मोशनवरतीच गॅस ठेवायचा आहे आपल्याला. ठीक आहे, जेणेकरून तो चिपकायला नको म्हणून. आणि याच्यावरती एक प्लेट झाकायची.
हाय, आता पिझ्झा बनला आमचा. आता खाऊ कसं लागतो बघून येऊ आता.
हो, सुगंध येतोय म्हणा मस्त छान असा.
सुगंध येतोय.
हो.
मस्त असा उघडून
उघडून बघायचा.
ठीक आहे, तर आता आम्ही ओपन करून बघूया.
बघून या.
हे बघा मित्रांनो, रेडी झालेला आहे आपला. ठीक आहे, पास्ता बेस एक नंबर झालेला आहे सेकून आणि सुगंध पण येतोय. ठीक आहे, तर या तुम्ही पण खायला.
सुगंध एकदम भारी येतोय.
झाला आहे आपला पिझ्झा रेडी.
आता खोला. Pizza pizza. मी तर खाई पिझ्झा. मित्रांनो, आता मामाने पिझ्झा कट करून घेतला. आता तुम्ही पण येऊन या खायला, आपण सगळे खाऊ.
हो,
पिझ्झा संपला आपला आणि अजून एक बनताय आणि तो पण आपणच खाणार.
अजून एक. हो, खूप भारी होता ना.
हा, एकदम भारी असतो. ठीक आहे, आजच्या ब्लॉग्स मध्ये
एंड करतो आम्ही.
एड करतो आम्ही.
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला
तर लाईक करू आणि सबस्क्राईब करू आम्ही.
सबस्क्राईब करो Take care, bye bye. Bye bye कर साई.
बाय.